दिवाळी आली की प्रत्येक बहीण एक वाक्य बोलते, इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो. पण हा बळी कोण होता? त्याचं राज्य इतकं लोकप्रिय होतं की आजही त्याची आठवण साजरी केली जाते आणि महाराष्ट्र ते केरळ या संपूर्ण भारतात बळीराजाचं नाव आजही इतक्या आदराने का घेतलं जातं? आज आपण जाणून घेणार आहोत इतिहासातील सर्वात न्यायप्रिय राजा, शेतकरी केंद्रित शासनाची पायाभरणी करणारा, अनुदानाची म्हणजे सबसिडीची पहिली संकल्पना देणारा बळीराजा. महात्मा ज्योतिबा फुलेंनी बळीराजाची ओळख वेगळी सांगितली आहे. ते म्हणतात, बळी हा प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा मुलगा, पराक्रमी, उदार, लोकाभिमुख आणि न्यायप्रिय राजा. त्याच्या नेतृत्वाखाली अनेक लहान छत्रपतींना दंगेखोरांपासून मुक्त केलं गेलं. त्यामुळे त्याचं राज्य दिवसेंदिवस मोठं होत गेलं. महात्मा फुलेच्या दृष्टीने बळीराजा म्हणजे बहुजनांचा नायक, जो प्रजेच्या हक्कासाठी, न्यायासाठी अढळपणे उभा राहिला. फुलेंच्या समग्र साहित्यामध्ये बळीचं राज्य किती विशाल होतं याचं वर्णन आहे. कोकण, मावळ, कोल्हापूरचा पट्टा, दक्षिण भारतातील काही प्रदेश आणि अगदी अयोध्याजवळील भाग देखील. हे राज्य इतकं मोठं होतं की बळीने महाराष्ट्राचे नऊ खंड केले होते. प्रत्येक खंडाचा अधिकारी म्हणजे खंडोबा, मुख्य प्रशासक अधिकारी म्हणून म्हसोबा. या सर्वांचे काम न्याय, वसुली, पिकाची तपासणी, शेतकऱ्यांना संरक्षण. आज आपल्याला खंडोबा, ज्योतिबा, बहिरोबा हे देव म्हणून ओळखले जातात. पण फुलेंच्या मते जर ज्या राजाचे अधिकारी आज जर देव म्हणून ओळखले जात असतील तर हा राजा किती महान असेल. यावरून बळीचं राज्य म्हणजे सुव्यवस्था, न्याय, संघटित प्रशासन याचं परिपूर्ण उदाहरण होतं. सत्यशोधक कार्यकर्त्या प्रतिमा परदेशी सांगतात, बळीराजाच्या राज्यात तगई धोरण होतं. तर तगई धोरण म्हणजे काय? शेतकऱ्याकडे बी नसतील, धान्य संपलेलं असेल किंवा दुष्काळ पडला असेल तर बळीराजाच्या धान्य कोठारातून धान्य दिलं जाई. वसुलीसाठी कोणताही तगादा नसे. शेतकरी जेव्हा जमेल तेव्हा ते परत करायचा इतकंच. आजच्या भाषेत यालाच म्हणतात अनुदान, सबसिडी आणि शेतकरी मदत योजना. अशा लोकाभिमुख शासनाची सुरुवात भारतात सर्वप्रथम बळीराजाच्या काळातच झाल्याचं दिसतं. दिवाळी म्हणजे फटाक्यांचा सण नाही, तो बळी महोत्सव आहे, असे सांगतात ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आ ह साळुंके. कार्तिक शुक्ल प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा, कार्तिक शुक्ल द्वितीया म्हणजेच भाऊबीज. याच दिवशी बहीण म्हणते, इडा पिडा टळो, बळीच राज्य येवो. ही फक्त शुभेच्छा नाही, तर भावाने बळीराजासारखं न्यायी, प्रेमळ आणि जबाबदार होण्याची अपेक्षा आहे. बहीण आपल्या भावात बळीराजाचं प्रतिबिंब पाहते.
बळीराजा फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण दक्षिण भारतात प्रिय नायक आहे. केरळमध्ये ओणम हा सण म्हणजे महाबलीचा उत्सव. लोक मानतात, बळीराजा वर्षातून एकदा प्रजेची कुशल चौकशी करण्यासाठी पृथ्वीवर परत येतो. या दिवशी नवीन कपडे, पुकळम रांगोळ्या, पारंपरिक जेवण, बळीराजाचा वेश धारण केलेली मुलं हे सगळं सांगतात, बळी म्हणजे संपन्नता, बळी म्हणजे आनंद, बळी म्हणजे समानता याचं प्रतीक आहे. संत तुकाराम महाराजांनी बळीला महान राजा म्हटलं आहे. तुकोबा म्हणतात, बळी सर्वस्वी उदार, जेणे उभारीला कर, करुणी कहार तो पाताळी घातला. तुकाराम स्वतःला म्हणतात, मी बळीचा वंशज, बळीच्या विचारांचा. बळीचं राज्य म्हणजे कर म्हणजे मदत, शक्ती म्हणजे संरक्षण आणि संपत्ती म्हणजे प्रजेच्या हितासाठी वापरली जाणारी योजना. दोन हजार तीनमध्ये पुण्यातून सुरुवात झालेली बळीराजा गौरव मिरवणूक आज महाराष्ट्रभर पसरली आहे. पुणे, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार, नागपूर, कोल्हापूर. या मिरवणुकीत शेतीधनाने सजलेली बैलगाडी, बळीराजाचा वेश, सत्य की जय घोषणा, शेतकऱ्यांना धान्य वाटप, शिवधर्म, सत्यशोधक विचाराचं प्रतिनिधित्व. ही मिरवणूक सांगते, बळीराजा म्हणजे शेतकऱ्यांचा राजा, जनतेचा नेता आणि बहुजनांचा अभिमान. काळ बदलला, पद्धती बदलल्या, पण बळीराजा आजही आपल्या संस्कृतीचा भाग आहे. कारण तो शिकवतो, न्याय महत्त्वाचा, जनतेचं कल्याण महत्त्वाचं आणि शेतीचं संरक्षण हेच खऱ्या राजाचं कर्तव्य. म्हणून आजही आपण म्हणतो, इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो. बळीराजाचा हा विचार कायम राहो आणि प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयात समता, न्याय आणि ज्ञानाचं राज्य नांदो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा इतिहास व संस्कृतीवरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय बळीराजा, जय महाराष्ट्र. तोपर्यंत धन्यवाद.